नमस्कार कॉन्स्टेबल मंजू फॅमिली. तर अ, तुम्हाला माहिती आहे की सत्या आणि मंजूचं आता लग्न होणार आहे आणि मी अ, सगळी तयारी केलेली आहे आणि खास स्पेशल तुमच्यासाठी बघायला मिळेल की आज शिकारीचा दिवस, म्हणजे शिकारीचा दिवस म्हणजे वाघमारे मॅडमनी सत्याची शिकार केली, म्हणजे प्रेमात पाडून आता त्यांचं लग्न होणार आहे. तर आज शिकारीचा दिवस ठरलेला आहे आणि आज लग्न ह्या सभा मंडपामध्ये पार होणार आहे. आणि मी तुम्हाला अशी काही झलक दाखवतो की कशा पद्धतीने सर्व तयारी चालू आहे, अं, सर्व कलाकारांची कशी तयारी चालू आहे, लग्नासाठी काय काय त्यांनी खरेदी केले, ते सगळे कसं दिसणार आहेत, अं, आमचे सत्या मंजू कसे दिसणार आहेत आणि लग्न सोहळा एकंदरीत कसा पार पडणार आहे तो तुम्हाला मी सगळ्यांकडे फिरून दाखवतो. चला, लग्न मंडपामध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला दाखवतो की आम्ही कशा पद्धतीने तयारी केलेली आहे, कसं काय सजवलंय. थोडंसं शूटिंगचं साहित्य आतमध्ये आहे, पण तुम्ही समजून जाल की कशा पद्धतीने सगळी तयारी झाली आहे. चला आतमध्ये. तर सुरुवातीला बाप्पाची मूर्ती आहे.
पाच, छे,
चला. आणि हा लग्नाचा हॉल आहे. खूप चांगल्या पद्धतीनं हा सजवलेला आहे, खूप मस्त पद्धतीने सजवलेला आहे. आता जरा शूटिंगची तयारी गडबड आहे, तर तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीनं आम्ही सर्व सजवलेला मंडप आहे.
नऊ, दस. चलो, कोण करवली वांगा?
त्याच्यात नका करू. तर अं, आपण तर आपण अशा लोकांना भेटूयात की अं, जो आपल्या डिरेक्शन टीमचा असोसिएट डिरेक्टर आहे आणि हे जे तुम्ही आता लग्न मंडप बघताय, जी सजवण्याचं काम करतोय, अं, तो आर्ट डिरेक्टर सोबत आ- दोघं आहेत आपले. या अभि आणि प्रशांत हे दोघं जण आमच्या ह्या युनिटचा खूप महत्वाचा भाग आहे. अभिजित आमचा असोसिएट डिरेक्टर आहे आणि ही जी सजावट तुम्ही बघताय हे सगळं करण्याचं काम प्रशांतनं केलंय. प्रशांत, कशा पद्धतीनं तू केलंयस आणि कधी किती तास झोपलायस सांग फक्त.
मी अं,
तीन चार दिवसात?
रोजचे दोन ते तीन तास झोपतोय.
दोन दोन
दोन ते तीन तास. कारण का अं, याच्या पाठीमागे आमची मेहंदी झाली, हळद झाली, हळदीला सुद्धा खूप मोठं डेकोरेशन होतं आणि आता सुद्धा खूप मोठी सजावट आहे लग्नाची. आणि लग्नाचं मला वाटतं एका दिवसात सगळं तुम्ही केलेलं आहे, एका दिवसामध्ये सगळं उभा केलेलं आहे. कारण रात्री हे झोपत नाहीत, गेले चार ते पाच दिवस झालं फक्त दोन तास झोपतायत आणि सगळी इथं टीम आहे. आणि याच्यामुळे तुम्ही बघू शकता एवढं सगळं उभारण्याचं काम जे केलेलं आहे त्यांनी केलेलं आहे. तर अं, काय सांगाल आणि तुम्हाला कसं वाटतंय लग्न?
खूप अं, गडबड.
म्हणजे काय, तुम्ही बघाच टेलिकास्ट, तुम्हाला कळेलच की केवढं छान झालंय लग्न, किती चांगलं शूट झालंय. तुम्हाला खूप मजा येणार आहे बघताना लग्न. आणि शेवटी आता झालंच, सत्या आणि मंजूचं लग्न झालंच, तर अं, खूप मजा येईल बघायला, तुम्हाला कळेलच.
लग्न झालंच.
प्रशांत, काय वाटतं तुला?
हा, बघत राहा आपल्या सन मराठी रात्री आठ वाजता.
बघत राहा सन मराठीवर रात्री आठ वाजता constable manju.
Yes, thank you. नमस्कार, तर तुमचं लग्न मंडपामध्ये स्वागत आहे आणि तुम्ही बघू शकता की वराड किती आलंय. वराड वराड जरा हात वर करा इथं, हात वर करा इथं, कॅमेराला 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 कॅमेराला. तर हे वराड आहे नवरीकडचं नवऱ्याकडचं मिक्स वराड आहे. सगळे जेवला का?
जेवला ना?
जिलबी खाल्ली, जिलबी जिलबी.
जिलेबी बिलबी खाल्ली का? हा, कोण नाही जेवलं तर सांगा, मी अजिबात परत जेवण देणार नाही. तरी आमचा असा वराड आहे आणि म- वराड आता जेवलंय चांगलं, त्याच्यामुळे ते आता खुश आहेत. तुम्हाला माझ्या फंटरकडून येतो. तर अं, आता लग्नामध्ये माझ्यावर खरं तर खूप सारी जबाबदारी आहे, कारण सत्याचा एक जवळचा मी दोस्त आहे आणि भावासारखा त्याचा मी लहान भावासारखा मित्र आहे. तर अं, माझ्यासोबत काही पंटर्स आहेत, म्हणजे आमच्या गँगचे, आमची गँग आहे खरं तर. आणि माझ्यासोबत लग्नासाठी जी काय तयारी करायची आहे, जे काही धावपळ करायची, त्यासाठी ते खूप सारी धावपळ करतायत.
चलो रेडी.
त्यांना तुम्हाला भेटवतो या. तर हे अशी धावपळ करून फंटर बसलेले आहेत. खरं तर यांना मी उभा केलं, पण ते आता व्हिडिओ येणार म्हणून बसले आहेत. उभा राहा. हा, तर हे सगळे पंटर आहेत की ज्यांनी सगळ्या लग्नाची तयारी केलेली आहे. आता बसा बघा, म्हणजे किती माझं ऐकतात एवढंच सांगायचं तुम्हाला मला यातून. चला कामाला लागा आता, दुसरी काम करा, ओटा. तर आम्ही सर्वजण असे खूप छान दिसतोय आणि आम्ही हे अं, एवढे छान दाखवण्याचं काम कोणाचं असतील तर आमचे डीओपी आणि ते वरती आहेत, त्यांचं काम चाललेलं आहे. आपण तिकडे जात नाही कारण ते खूप बिझी आहे, त्यांच्यावर खूप प्रेशर आहे, कारण लाईट चाललेला आहे आणि इथं कशा पद्धतीने लाईटिंग करायची किंवा काय करायचं त्यांना सांगतायत. अं, शुभम सर आणि चेतन सर या पद्धतीने आहेत आमचे डीओपी.
चेतन सर
चला
आले आले आमचे स्पॉट टीम.
तर अं, आम्ही सगळे कलाकार कसे सज्ज झालो तुम्ही बघितलेलं आहे आणि आपण अं, तुम्हाला अशा लोकांना भेटवतो की कॅप्टन ऑफ the ship म्हणजे आमचे डिरेक्टर. या इथं अविनाश सर बसलेले आहेत, हे आमचे डिरेक्टर आहेत. नका जास्त बोलू, तुम्ही धावपळ ते कामाने मला माहित आहे. फक्त लोकांना आम्हाला अं, लोकांना दाखवायचं होतं की आमचे director captain of the ship कोण आहेत, तर अविनाश सर आहे. त्यांच्यावर खूप प्रेशर आहे, म्हणजे आम्ही खूप निवांत आहे. आम्हाला आधीमध्ये जाऊन व्हॅनिटी बसायला आहे, आम्हाला लिंबू पाणी येतं, सरबत येतं, सगळं येतं, पण यांच्यावरती एवढं प्रेशर आहे की दोनशे लोकांना हँडल करायचंय, त्यातनं ते सीन्स काढायचे आणि लग्न करायचंय, तर सगळ्या गोष्टी त्यांना तिथं पोहोचवायचं हे प्रेशर आहे सरांना. अं, तर तुम्हाला फक्त ओळख करून द्यायची होती आमचे अविनाश सर. सर येतो, तुम्ही कंटिन्यू या.
लांडगा, कोल्हा, करवली काय असते ते या सगळे.
तर अं, इथं अं, नवऱ्या मुलाचे पप्पा इथं बसलेले आहेत आणि नवऱ्या मुलाचा लहान भाऊ जयदीप इथं बसलेला आहे आणि अं, नवऱ्या मुलग्याची वहिनी इथं बसलेली आहे.
रेडी
तर अं, लग्नासाठी सगळी म्हणजे काय म्हणतो वेळ झालेली आहे आणि त्या लग्नाच्या माहोलमध्ये आहे.
या.
तर तुम्हाला कसं वाटतंय जरा सांगा आमच्या प्रेक्षकांना.
खूप छान वाटतंय. आज अ, दुसऱ्यांदा सत्या आणि मंजूचं लग्न होतंय. पहिल्यांदा त्यांच्या मनाच्या विरुद्ध दोघांच्याही लग्न झालं होतं, ऍक्सिडेंटली झालं होतं आणि आता दोघांच्या मनासारखं होतंय.
चलो रेडी है. सपना रेडी.
आणि सगळ्यात महत्वाचं, मला जास्त आनंद होतोय कारण ते माझ्याही मनासारखं होतंय.
चलो.
त्यामुळं आम्ही सगळेच्या सगळे खूप खुश आहोत आणि या दोघांचा संसारात पुढं कस- कसलीच अडचण येणार नाही याची आम्ही सगळेच काळजी घेतोय. अं, तुला काय वाटतंय?
नाही नाही, माझं नाही इलाज आहे, पण मला आता यायलाच लागतंय लग्नाला. ठीक आहे.
येतंय या. हा, आणि तू बोल.
काय, माझा मित्र जबरदस्त खुश आहे, कारण की सत्ता दादा आणि मंजू वहिनीचं लग्न व्हावं हे प्रेक्षकांपासून आम्हा सगळ्यांची इच्छा होती, त्यामुळे आम्ही सगळेजण खुश आहोत आणि धम्माल करतोय आम्ही.
हा.
अ, जसे सत्याचे मित्र मैत्रिणी सगळे आलेले आहेत लग्नाला, तसेच अ, आपल्या मंजू वहिनींची खास बेस्ट फ्रेंड म्हणजे भारती मावशी, जी की पोलीस स्टेशनमध्ये सतत मंजूला सहकार्य आणि तिला सपोर्ट करण्याचं काम करत असती, अशा भारती मावशीच बोलूया आपण, तिला काय वाटतंय. या भारती मावशी, नमस्कार, तुमचं स्वागत आहे लग्नामध्ये.
नमस्कार.
तर आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायचं की तुम्हाला आज आप- तुमच्या मैत्रिणीचं लग्न आहे मंजूचं, तर तुम्हाला कसं वाटतंय?
नमस्कार. मला खूप छान वाटतंय तिचं लग्न आहे म्हणून. आणि आधी तर झालं होतं जे ऍक्सिडेंटली झालं होतं आणि आता खरोखर त्यांच्या मनाने होतंय ते लग्न आणि मजा येते आणि सगळे आर्टिस्ट एकत्र होत आम्ही. असं काहीतरी असलं की आम्ही एकत्र असतो, त्यामुळे आम्ही खूप धमाल मस्ती करतो.
हो. अ, पर अ, मंजूला सजवण्यासाठी तुम्ही काय हे केलंय नवीन, कशी दिसणार आहेत मंजू, असं काय ठरवलंय का तुम्ही, हा पेहराव असावा किंवा असा असणार आहेत त्या?
हो, तिला छान नऊवारी साडी नेसवली आहे मी आणि अ, छान दागिने वगैरे आम्ही सगळं कॉम्बिनेशन मध्ये सगळं घेऊन आलोय तिच्यासाठी आणि खूप सुंदर दिसते ती आणि खूप छान तिला सजवलंय आम्ही.
अच्छा, वा वा, thank you. आणि जेवल्याशिवाय जायचं नाही मावशी,
मी नाहीच जाणार आहे, मी वराडी सोबत येणार आहे.
येस, असं पाहिजे. या.
मला ना एक इंटरव्ह्यू करायचा आहे.
तर आलोय आपण आता आमच्या हिरोकडे, म्हणजे सत्या, आमची सत्तोडी आता लग्नासाठी खास तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता आमचा सत्याचा लुक. काय भावा, कसं वाटतंय ह्या लुक मध्ये तुला? आता आपलं दुसऱ्यांदा करत लग्न चाललंय सिरियल मध्ये, तर कसं वाटतंय लग्न करताना?
होय, पहिल्यांदा अपघातानं झालेलं, आता मर्जीनं होतंय, त्यामुळे भारी वाटतंय.
हो, हा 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 लुक आहे का तुझा आपला लग्नाचा?
एक नंबर विषय आहे. हो, हा लग्नाचा लुक आहे.
मॅच काय आपलं मंजूची आणि तुझं यातलं कलर कॉम्बिनेशन?
हो, मंजूची साडी जी आहे, आता माझा जो कुर्ता आहे गोल्डन, धोतर जे आहे तो गोल्डन आहे आणि फेटा जो आहे तो अर्धा गोल्डन आणि अर्धा रंगाचा आहे, हिरवा आणि हा निळा जांभळा, तर हा मंजूच्या साडीला मॅचिंग आहे.
हम्म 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 ओके हम्म अच्छा, असं आहे का? वा, तर तुम्ही बघू शकता की आमच्या हिरोचा, आमच्या सत्याचा लुक आणि कसा आमचा सातारचा वाघ दिसतोय, नाद खोळा.
चला, ready, one two three.
थोडं प्रोफाईल द्या.
Sir, तुमची लाईट मागे घ्या. तो कॅमेरा मागे घे.
ए लाईट light ए लाईट बंद कर.
mobile मोबाईल मोबाईल.
थोडा प्रोफाईल घ्या. हातावर नाही.
नाही विचारतो अगोदर झोपलं नाही.
इधर कॅमेरा लुक. चेंज कर प्रोफाईल. One two three.
तर अ, आता सत्या आणि मंजू अ, लग्नासाठी रेडी झाले. तुम्ही बघू शकता की आता ते लग्नासाठी निघालेले आहेत आणि मी त्यांना स्टेजपर्यंत पोहोचवणार आहे. तर लग्नाची घटिका अगदी जवळ आलेली आहे. पाचच मिनिटामध्ये लग्नाला सुरुवात होणार आहे आणि लग्नासाठी ह्या दोघांचा लुक बघितला तर लई खूपच सुंदर झालेला आहे, कमाल झालेला आहे. बघू शकता लुक. दागिन खरं आहेत काय? हा मग. आणि अशा पद्धतीनं लग्न मंडपामध्ये पोहोचलेलो आहोत. <laughs>
हे आमची नरोजच आहे. आम्हाला एवढं कोण व्हॅलिडेशन देत.
आता प्रॉब्लेम असा एक झाला की आमच्या हिरोची हिरोची एंट्री होती, हिरोईन हिरोची, आणि बरोबर त्या टायमिंगला आमच्या जनरेटर बंद झाला, लाईट गेलेली, त्यामुळे ह्या चिल्लाना चालू आहे यांचं. अरे, त्या जनरेटरचा काहीतरी करा रे, जनरेटर चालू करा रे. मेन शॉटला तुम्ही असं जनरेटर बंद करताय, कसं होईल? आ, हे गाणं भारी.
पे जो भी इस टी ट्वेंटी सीजन का मेगा कॉन्टेस्ट जीतेगा, वो मेरी गाड़ी घर ले जाएगा.
तर तुम्ही पाहिलं की कशा पद्धतीनं सर्व लग्नासाठी तयार झालेले आहेत आणि असा संपूर्ण लग्न सोहळा संपूर्ण असा संपन्न होणार आहे. अं, तर अं, तुम्ही सुद्धा लग्नाला याला चुकवायचं नाही. कधी, कुठे, काय सांगतो. बावीस मार्च ते सव्वीस मार्च रात्री आठ वाजता कुठे? आपल्या सन मराठीवरती बघायला विसरू नका आमच्या सत्या आणि मंजू वहिनीचा खतरनाक लग्न सोहळा. धन्यवाद.